देवेंद्र भाऊ, तुम्ही उपमुख्यमंत्री पद सोडण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. तुमचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये जो काही पराभव झालेला आहे तुमच्या महायुतीचा, त्यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहातच. पण माझा तुम्हास एक सल्ला आहे, तुम्ही पहिल्यांदा eknath shinde व ajit pawar यांना तातडीने हाकला, कारण तुमच्यापेक्षा जास्त हे दोन लोक जबाबदार आहेत. देवेंद्र भाऊ, तुमच्या भाजपकडे आणि तुमच्या अनैतिक महायुतीकडे मराठी मतदारांनी नाकं मुरडलीत. तुमच्या पक्षनेत्यांनी महायुतीचा अश्लील प्रयोग केला होता. हे अश्लीलपण अगदी गावच्या वेशीवर आणून ठेवलं होतं. राजकारणातील हा नागडेपणा गुजराती संस्कृतीचा भाग असू शकतो. असला फाजीलपणा मराठी मातीत चालत नाही हे मतदारांनी दाखवून दिलंय. तुमच्या भाजपला जर थोडीफार लाज शरम असेल तर या नागडेपणाभोवती काहीतरी वस्त्र गुंडाळा. तुमच्या पक्षीय अश्लीलपणाचा मराठी जनतेला वीट आलाय, म्हणूनच मराठी मतदारांनी तुम्हाला धडा शिकवलाय. तुमच्यासाठी मोठा इशारा आहे, तो इशारा तुम्ही समजून घ्यायला हवा. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मोदी शहा या जोडगोळीला सांगा, तुमचं गुजराती गटार महाराष्ट्रात आणू नका, महाराष्ट्राची संस्कृती बिघडू नका, नवीन गलिच्छ पायंडे महाराष्ट्रात पाडू नका. देवेंद्र भाऊ, तुम्ही एक हुशार व उच्च विद्याविभूषित आहात. केंद्रात Narendra Modi ंचा उदय होण्यापूर्वी तुम्ही सुसंस्कृत असेच होता, पण Narendra Modi व Amit Shah यांच्या नादाला लागून तुम्ही सुद्धा बिघडलात. महाराष्ट्रात तुमची प्रतिमा ही खलनायकी, कारस्थानी, पाठीत वार करणारी, गृह खात्याचा गैरवापर करून लोकांना त्रास देणारी अशीच आहे. Rahul Gandhi यांची congress, uddhav Thackeray यांची shivsena व Sharad pawar यांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांच्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रातील जनतेनं स्वीकारलंय. याउलट मोदी शहा यांची भाजपा, eknath shinde यांची कायद्याच्या चौकटीतील shivsena व ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला लोकांनी झिडकारलंय. मुळात तुमच्या भाजपाने आता तरी महाराष्ट्राच्या विरोधात व मराठी माणसांच्या विरोधात कारस्थानं करायचं थांबवलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्रात तुमच्या अनैतिक महायुतीला जनतेनं अवघ्या 17 जागा दिल्या आहेत. या उलट महाविकास आघाडीला 31 जागा दिलेल्या आहेत. देवेंद्र भाऊ, लक्षात घ्या, तुमच्या Narendra Modi व Amit Shah या नेत्यांनी महाराष्ट्राच्या गल्लीबोळात सभा घेतल्या होत्या. तुम्ही स्वतः पायाला भिंगरी बांधून फिरत होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी वारे माप पैसा उधळला होता. तुम्ही स्वतः मुलुंडला धावत कशासाठी गेला होता हे लपून राहिलेलं नाही. तिथल्या 6 खोल्यांमधील बॅगांमध्ये काय सापडलं ते तुम्हीच तुमच्या अंतर्मनाला विचारून बघा. तुमच्या अजितदादांनी बारामतीत काय केलं, एकनाथ शिंदेंनी नाशिक कोल्हापूरला काय नेलं होतं हे लोकांपासून लपून राहिलेलं नाही. विकत घेतलेली मतं, सरकारी सत्तेचा केलेला यथेच्छ दुरुपयोग आणि निवडणूक यंत्रणेला स्वतःच्या मर्जीनुसार तुम्ही राबवून घेतलं. श्रीरामाला सुद्धा सोडलं नाही. बरं झालं श्रीराम तुमच्यावर कोपला. तुम्हास कशा बशा 17 तरी जागा मिळाल्या आहेत, ते तुमचं यश नाही. तुम्ही केलेल्या भानगडींमुळं लंगोट सुटता सुटता वाचले.
आता तुम्ही चिंतन करायला सुरुवात केली असेल. तुम्हास मी मराठी जनतेच्या मनातील स्पष्ट आणि खरं सांगतो, तुम्ही भ्रष्ट, हावरट, हलकट, मराठी संस्कृतीला काळीमा फासणारे नेते तुमच्या सोबत आणले, ते करायला नको होतं. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही पहिल्यांदा eknath shinde यांची मुख्यमंत्री पदावरून हकालपट्टी करा. सोबत ajit pawar यांच्या पार्श्वभागावर सुद्धा लात मारा. eknath shinde व ajit pawar ही दोन लोक जोपर्यंत सरकारमध्ये असतील तोपर्यंत महाराष्ट्राचं कधीच भलं होणार नाही. तुमच्या स्वतःमध्येही सुधारणा करा. तुम्हाला सुधारणा करणं शक्य नसेल तर नितीन गडकरींसारख्या सभ्य माणसांकडे पुन्हा महाराष्ट्र द्या. हे माझे एकट्याचंच म्हणणं नाही. तुमच्या फेसबुक पेजवर तुमच्याच कार्यकर्त्यांनी काय काय सल्ले दिले आहेत ते बघा. चोरांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलं, त्याच्याऐवजी तुमच्याच निष्ठावंत कार्यकर्त्यांना मोठं केलं असतं तर काय बिघडलं असतं, हा माझा तुम्हाला सवाल आहे. तुमच्या Narendra Modi आणि Amit Shah यांनी eknath shinde यांना मुख्यमंत्री बनवलं. तुमच्यावर सुद्धा अन्याय झाला. भले तुम्ही कितीही कारस्थानी असला तरी eknath shinde व ajit pawar यांच्यापेक्षा मुख्यमंत्री पदासाठी तुमची लायकी मोठी आहे. मोदी व शाह यांनी तुम्हास मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, eknath shinde यांना मुख्यमंत्री केलं. मला सांगा, कोणत्या अँगलने eknath shinde मुख्यमंत्री वाटतात? मुख्यमंत्री पदाचा एक तरी गुण त्यांच्याकडे आहे का? बाहेरच्या राज्यातील एखाद्या व्यक्तीला किंवा परदेशी व्यक्तीला आमचा मुख्यमंत्री eknath shinde आहे हे सांगायला सुद्धा लाज वाटते. इतकी मानहानी तुम्ही महाराष्ट्राची करून ठेवली आहे. eknath shinde हे बिल्डर, ठेकेदार, कंत्राटदार यांचे नेते आहेत. जिथं पैसा दिसेल तिथं त्यांचे डोळे चमकू लागतात, मेंदू वेगानं काम करू लागतो. अहो, त्यांच्या कार्यालयात एक बोगस माणूस 8 महिने OSD म्हणून काम करत होता, तरी अख्ख्या मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाला त्याचा थांगपत्ता लागला नाही. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री कार्यालय घोटाळ्यांमध्ये इतकं बुडून गेलंय की कुणीही घोटाळेबाज आला तरी चिखलात विरघळून जावा तसा तो मिसळून जातो. त्यांच्या कार्यालयात भूषण गगराणी यांच्यासारखे खूप चांगले IAS अधिकारी होते, पण त्यांचं तिथं फार काही चालत नाही, कारण मुख्यमंत्र्यांचं कार्यालय मंत्रालयात नावापुरतंच आहे. त्यांचं खरं काम ठाण्यातून चालतं. मुख्यमंत्र्यांचे चमचे असलेले नरेश म्हस्के यांच्या हातात मुख्यमंत्री कार्यालयाच्या चाव्या आहेत. आता ते खासदार झाले आहेत, पण त्यांचं खरं काम हे दलालीचं आहे. मंत्रालयातील कोणत्याही खात्यात कामं निघू द्यात, मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई या महानगरपालिकातील कोणतेही कामे असू द्यात, ती कोणत्या कंत्राटदाराला द्यायची हे ठाण्यातून निश्चित होतं. देवेंद्र भाऊ, माहिती व जनसंपर्क हे आमच्या मराठी पत्रकारांशी संबंधित खातं. या खात्यात सुद्धा eknath shinde यांनी 12 भानगडी करून ठेवल्या आहेत. तुम्हीच दिलेला ब्रिजेश सिंग नावाचा IPS अधिकारी तिथं आहे. हा अधिकारी मुख्यमंत्री कार्यालयात काम करतो. तो माहिती व जनसंपर्क विभागाचा सचिव आहे. महासंचालनालयाची जबाबदारी सुद्धा त्याच्याकडे आहे.
त्यानं पेगासस घोटाळा केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. अशा वादग्रस्त माणसाने लोकसभा निवडणुकी अगोदर जवळपास हजारभर कोटीची टेंडर काढली. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागात 30 कोटीचा एक घोटाळा झाल्याचं प्रकरण माझ्याकडे आलंय. त्याचा समाचार मी दुसऱ्या व्हिडिओत लवकरच घेणार आहे. ज्या संस्थेला हे काम दिलं होतं त्या संस्थेने अद्याप काम केलं नाही, तरीच त्या संस्थेला पुन्हा काम दिलं जाण्याचं कारस्थान या खात्यात सुरू आहे. पण हे आहे चिमुकलं उदाहरण. तिथं रात्रंदिवस असं घोटाळे शिजवण्याचं अखंड काम सुरू असतंय. ब्रिजेश सिंग यांना मराठी भाषेतील काय कळतं? हा परप्रांतीय माणूस मराठी भाषेतील प्रसिद्धीच्या कामाची जबाबदारी सांभाळतोय. केवळ हजारभर कोटीचा गल्ला हाताळता यावा म्हणून एका परप्रांतीय माणसाला तिथं नेमलंय. मराठी सनदी अधिकारी मेले आहेत का? भूषण गगराणी, मनीषा म्हैसकर अशा मराठी अधिकाऱ्यांनी माहिती व जनसंपर्क विभागात अतिशय उत्कृष्ट कामं केली होती. त्यांनी हा विभाग नावारूपाला आणला. त्याच विभागात घोटाळ्यांची बजबजपुरी माजवली. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होईल त्या अगोदर यथेच्छ कामं काढण्याची प्रक्रिया तुमच्या लाडक्या परप्रांतीय IPS अधिकाऱ्याने सुरू केली आहे. माहिती व जनसंपर्क विभागातील घोटाळ्यांवर आमची नजर आहे म्हणून आम्हास हे माहीत आहे. पण कोणत्याही खात्यात जा, eknath shinde यांनी गेल्या 1.5 वर्षात किंबहुना त्यापूर्वी सुद्धा मंत्रिपद सांभाळलेल्या खात्यात सुद्धा त्यांनी किती खाबुगिरी केली त्याची दुर्गंधी लगेचच यायला लागते. eknath shinde यांनी बंड केलं. बंड करताना त्यांनी सुरत गाठलं. सुरत हे शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणारं शहर आहे. त्या सुरत सोबत आता eknath shinde यांचं नाव जोडलं गेलंय. महाराष्ट्राला, मराठी मातीला आणि शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला कलंक लावणाऱ्या एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदावर राहण्याचा काही एक अधिकार नाही, हे मराठी जनतेनं दाखवून दिलंय. uddhav Thackeray यांची shivsena व sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला तुमचे विश्वगुरू नकली म्हणत होते, पण महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलंय की eknath shinde व ajit pawar हेच नकली आहेत. पक्ष चोरला, चिन्ह चोरलं तरी शिंदेना दुबळं यश मिळालंय. अजितदादा तर पार्श्वभागावर नेटानं आपटलेत. एवढंच काय, तुमचे विश्वगुरू सुद्धा नकली असल्याचं स्वाभिमानी मराठी जनतेनं दाखवून दिलंय. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते uddhav Thackeray यांच्यापर्यंत कर्तृत्ववान मुख्यमंत्र्यांची परंपरा आहे. त्या परंपरेत आम्ही तुम्हालाही गृहीत धरतो. पण eknath shinde नावाचं बुजगावणं आणून तुम्ही महाराष्ट्राच्या मातीसोबत मोठा द्रोह केलेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात कुचकामी मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांची नोंद झाली. हे पाप भाजपच्या माती आयुष्यभर राहणार आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणून सांगतो, तुम्ही eknath shinde व अजितदादा या दोघांना लवकर हाकलून लावा. एवढं केल्यानंतरही व्यक्तिगत तुमच्यामध्ये व तुमच्या पक्षात सुधारणा होणं गरजेचं आहे.
ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणेचा वापर खऱ्या गुन्हेगारांवर करा. पत्रकारांना ताटाखालचं मांजर बनवण्याच्या भानगडी करण्यापेक्षा पत्रकारितेचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी प्रयत्न करा. पत्रकारांना धमक्या देऊ नका. प्रचार काळात तुमच्या कार्यालयातून मला स्वतःला गर्भित इशारा देणारा मेसेज व्हॉट्सअपवर आला होता. तुमच्याकडे गृह खाता आहे म्हणून तुमच्या कार्यालयाकडून असे इशारे देणं योग्य नाही. महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांना त्यांच्याच पक्षात राहू द्या आणि तिथंच सोडू द्या. त्यांना वॉशिंग मशीनमध्ये घालण्याचे उपाय बंद करा. तुम्ही तुमचे नवीन कार्यकर्ते घडवा, निष्ठावंतांना संधी द्या. आजच्या घडीला भाजपा हा सर्वाधिक भ्रष्टाचारी नेत्यांचा भरणा असलेला पक्ष आहे. मी पुन्हा eknath shinde यांच्याकडे येतो. eknath shinde कोणकोणत्या कंत्राटदार, ठेकेदार, बिल्डर यांचं भलं करण्यात गुंतले आहेत त्यावरही लक्ष ठेवा. काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत तुमची सत्ता जाणारच आहे, पण थोडी तरी लाज राखण्यासाठी eknath shinde व अजित पवारांना लवकर हाकलून लावा, तरच महाराष्ट्रातील जनतेचं मन तुम्ही ओळखलंय असं म्हणावं लागेल. आणि Narendra Modi व Amit शहांना सांगा, मुंबईचं महत्त्व कमी करण्याच्या फंदात पडू नका. तुमच्या 10 पिढ्यांना ते शक्य होणार नाही. उलट मोदी शहा यांचंच महत्त्व मतदारांनी कमी केलंय याचीही त्यांना आठवण करून द्या. एवढा डोस आता तुम्हाला पुरेसा होईल. गुण आला नाही तर लवकरच आणखी डोस व औषधांची मात्रा माझ्याकडे आहे. तोपर्यंत धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.